नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावी उपाय बघणार आहोत. जो उपाय म्हणजे ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाहीत किंवा लग्न जमण्यासाठी खूप अडथळे येत आहेत त्यांच्यासाठी अतिशय प्रभावशाली उपाय, जो की आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वतः सांगितलेला आहे आणि असंख्य स्वामी भक्तांना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. असंख्य स्वामी भक्तांनी हा उपाय करून बघितलेला आहे आणि त्याचं फळसुद्धा त्यांना मिळालेलं आहे. तर तोच हा उपाय मी याच्या आधीही एकदा तुमच्यासोबत शेअर केला होता, परत एकदा तुमच्यासोबत शेअर करते. नक्की करून बघा, 100% नव्हे 101% तुमच्या विवाहामध्ये जे काही अडथळे येत आहेत, जे काही विघ्न येत आहेत, ती विघ्न ते अडथळे दूर होऊन तुमचा विवाह नक्की लवकर होईल. मनासारखं स्थळ जे आहे ते तुम्हाला मिळेल, यात काही शंका नाही. हा उपाय जो आहे बघा, दिंडोरीमध्ये आपले परमपूज्य गुरुमाऊली दर गुरुवारी आणि दर रविवारी त्यांचं हितगुज असतं आणि त्या हितगुजामधून बऱ्याच सेवा, बरेच उपाय आपल्याला ते सांगत असतात, जे की आपल्या आयुष्यासाठी खूप उपयोगी असतात. आणि त्या हितगुजामधूनच त्यांनी हा उपाय आपल्यासमोर आपल्याला सांगितला होता. तर हा जो उपाय आहे तो ऊसाचा उपाय आहे. हा उपाय करत असताना किंवा ही सेवा करत असताना आपल्याला ऊस लागणार आहे. तर आता सगळ्यात पहिले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण उपाय किंवा पूर्ण सेवा कशी करायची योग्य पद्धतीने सगळी समजेल. तुम्ही फास्ट व्हिडिओ करून बघितलं तरी चालेल, पण व्यवस्थित कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पण मिळतील, तुम्हाला काही म्हणजे शंका पण नाही राहणार. तर बघा काय करायचं, सगळ्यात पहिले तर हा उपाय कोण करू शकतं, कधी करू शकतं, याचे नियम अटी काय सगळं सांगणार आहे. तर बघा, कोणीही उपाय करू शकतं. सगळ्यात पहिले तर ज्या मुलाचं लग्न जमत नाही आहे किंवा ज्या मुलीचं लग्न जमत नाही आहे त्यांनी स्वतः हा उपाय केला तर अतिशय उत्तम, नसेल तर त्यांच्या आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. माझ्या मुलाचं माझ्या मुलीचं लग्न होऊ दे म्हणून आईवडिलांनी केला तरी चालेल, पण स्वतः ज्या मुला मुलींचं लग्न ठरत नाही त्यांनी केलं तर त्यांचे लाभ अधिक त्यांना मिळतील किंवा लवकर अनुभव येईल. तर आता काय करायचं, 5 मंगळवार किंवा 7 मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिले काय करायचं, ज्या मंगळवारपासून तुम्ही उपायाला चालू करणार आहात त्या मंगळवारी तुम्हाला शेतात जाऊन ऊस आणायचा आहे. आता ऊस आणायचा आहे. आता ऊस आणताना गेलं की लगेच ऊस आणला असं नाही, व्यवस्थित पहिल्यांदा छानपैकी आंघोळ करायची आहे, स्नान वगैरे करायचं आहे, आपली नेहमीची देवपूजा करायची आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ऊस आणण्यासाठी शेतामध्ये जायचं आहे. तर ऊस आणताना म्हणजे आणायला जाताना तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजल मिसळायचं आहे, नसेल तर काही हरकत नाही, तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यात तो पाणी भरून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला तो ऊस आणायला जायचा आहे. जो ऊस तुम्हाला आणि तुम्हाला ऊस घेताना असा ऊस निवडायचा आहे ज्या ऊसाला वरती 5 पानं हवीत. बघा, एक वर ऊसाला पानं असतात तर ती 5 पानं पाहिजेत, एक पान, 2 पान किंवा मध्येच कुठेतरी तुटलेलं आहे असं नाही. व्यवस्थित ज्या ऊसाला वरती 5 पानं आहेत असा ऊस तुम्हाला निवडायचा आहे. त्या ऊसापाशी जायचं आहे. ते जे काही आपण घरातून आणलेलं पाणी आहे ते पाणी तुम्हाला त्या ऊसाला वाहायचं आहे, अर्पण करायचं आहे. आणि हा ऊस मी कशासाठी तोडत आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. तर आता तुम्ही कशासाठी तोडताय की तुमचं लग्न जुळण्यासाठी तुम्ही हा उपाय करताय आणि ह्या उपायासाठी तुम्हाला हा ऊस लागणार आहे किंवा या सेवेसाठी तुम्हाला ऊस लागणार आहे. तर ह्या उपायासाठी, ह्या सेवेसाठी मी ऊस तोडत आहे, म्हणजे ऊस नेत आहे किंवा मला हवा आहे असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि तिथे ते पाणी अर्पण करायचं आणि तुम्हाला लक्षात घ्या, मुळासकट ऊस तोडायचा आहे, ना की अर्धा मधून कट करायचा आहे, म्हणजे अजिबात कट वगैरे करायचं नाही, मुळासकट तुम्हाला ऊस तोडायचा आहे. लक्षात घ्या, परत एकदा सांगते, असाच ऊस तुम्हाला निवडायचा आहे ज्या ऊसाला वरती 5 पानं हवीत. 5 पानं असलेला ऊस घ्यायचा आहे, ते पाणी तिथे अर्पण करायचं आहे. तुम्ही ऊस कशासाठी तोडताय ते बोलायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर हळद कुंकू अक्षता नेला तर अतिशय उत्तम, नाही तर फक्त जल अर्पण करायचं. तो ऊस मुळासकट उपटायचा आणि घरी यायचं. घरी आल्यानंतर तो ऊस जो आहे तो स्वच्छपैकी पुसायचा आहे किंवा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर ही सेवा तुम्ही कुठेही करू शकता, देवघरामध्ये जिथे तुम्हाला कम्फर्टेबल आहे तिथे देवघरामध्ये करू शकता, हॉलमध्ये करू शकता, जिथे जागा आहे तिथे तुम्ही करू शकता. शक्यतो देवघराजवळ केलं तर अतिशय उत्तम. तर बघा काय करायचं, सगळ्यात पहिले तर ऊस आणल्यानंतर तो स्वच्छपैकी धुवायचा. त्यानंतर धुतल्यानंतर एक चौरंग घ्यायचा, चौरंगावरती पिवळं वस्त्र अंथरायचं. पिवळं वस्त्र अंथरल्यानंतर त्याच्यावरती तांदळाची रास घालायची किंवा स्वस्तिक काढायचं, तांदळाची रास किंवा स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकावरती, त्या तांदळाच्या राशीवरती हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या तांदळाच्या राशीवरती तो ऊस ठेवायचा.
ठेवला, ऊस ठेवायचा. आता ऊस काय तसाच राहणार नाही, म्हणजे इकडे तिकडे हलणार पडणार, तर त्याला आधार देऊन व्यवस्थित तो ऊस ठेवायचा. त्यानंतर त्याची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. हळद कुंकू अक्षता फूल वाहून त्या ऊसाची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. आरती करायची म्हणजे ओवाळून घ्यायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य त्या ऊसाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक सेवा करायची. आता बघा, वरची 5 पानं असतात, त्या 5 पानापैकी एका पानाला तुम्हाला जानवं घालायचं आहे. म्हणजे कापसाचं पवतं किंवा जानवं म्हणतो बघा, ते जानवं जे आहे ते तुम्हाला त्या पानांपैकी एका पानाला अडकवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अशी पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. जानवं जे आहे ते तुम्हाला कंपल्सरी घालायचंच आहे. <clears throat> परत सांगते, कापसाचं पवतं म्हणजे आमच्या इकडे तर कापसाचं पवतं म्हणतात, काही ठिकाणी जानवं म्हणतात. तर वर जी काही 5 पानं आहेत त्या 5 पानापैकी एका पानाला तुम्हाला ते जानवं अडकवायचं आहे किंवा घालायचं आहे. त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला तिथे पुढे बसायचं आहे आणि सेवा करायची. आता सेवा काय करायची, सगळ्यात पहिले तर संकल्प करायचा. संकल्प, आता ही सगळी सेवा करून झाली, पहिल्या मंगळवारी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प म्हणजे काय करायचं की आता तुम्ही हा उपाय जो आहे तो किती मंगळवार करणार आहे, 5 मंगळवार करणार आहे की 7 मंगळवार करणार आहे, तुमची इच्छाशक्तीनुसार. तुम्ही जर 5 मंगळवार करणार असाल तर तुम्हाला सगळ्यात पहिले तिथे संकल्प करायचा आहे की मी स्वामींचा सेवेकरी असून स्वामी समर्थ पहिल्यांदा हातामध्ये लाल म्हणजे हातामध्ये फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, हळद कुंकू घ्यायचं, त्यानंतर संकल्प करायचा, मी स्वामींचा सेवेकरी असून स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे माझं सगळ्यात पहिलं तुमचं नाव घ्यायचं. आता मी माझंच नाव घेऊन बोलते, मी मेघा कश्यप गोत्राची, जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत असेल तर गोत्र म्हणू शकता. मी मेघा कश्यप गोत्राची स्वामींचा सेवेकरी असून स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे 5 मंगळवार, आता मी 5 मंगळवार करणार आहे, तुम्ही 7 मंगळवार करणार असाल तर 7 म्हणू शकता. मी 5 मंगळवार हा उपाय करत आहे. हा उपाय जो आहे तुम्हाला लागू पडू दे, माझ्या विवाहासाठी मी हा उपाय करत आहे किंवा सेवा करत आहे आणि माझा विवाह होण्यामध्ये जे काही अडथळे आहेत, विघ्न आहेत ते दूर होऊ देत, संकट आहेत ते दूर होऊ देत आणि माझा विवाह लवकर होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना देवाला करायची आहे, स्वामींना करायची आहे. तर संकल्प जो आहे ते संकल्पाचं पाणी खाली सोडायचं आहे आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशा प्रकारे तुम्हाला संकल्प करायचा आहे. ते पाणी जे आहे ते खाली डिशमध्ये सोडायचं, तुम्ही परत झाडाला घालू शकता. आता हा संकल्प झाला, आता तुम्हाला सेवा चालू करायची आहे. सेवा करत असताना तुम्हाला काय करायचं, ज्या मुला मुलींनी स्वतः ही सेवा केलेली आहे त्यांनी ओम धूम दुर्गाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ओम धूम दुर्गाय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर तुमची जी कुलदेवता आहे किंवा कुलदैवत आहे त्याचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. आता तुमची कोणतीही कुलदेवी असो, महालक्ष्मी किंवा कोल्हापूरची अंबाबाई, तुळजाभवानी, रेणुकादेवी, सप्तशृंगी, कोणतीही तुमची कुलदेवी असो, तिचा आता प्रत्येक देवी देवतेचा एक मंत्र असतो, त्या मंत्राचं जप तुम्हाला करायचं आहे किंवा थोडक्यात काय कुलदेवतेचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. मग तुम्ही घड्याळ लावून किंवा एक माळ करू शकता, घड्याळ लावून 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं करू शकता. त्या आता ओम धूम दुर्गाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर जर आईवडिलांनी ही सेवा केली तरीसुद्धा आईवडिलांनी फक्त कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. लक्षात घ्या, ज्या मुला मुलींनी ही सेवा केलेली आहे माझं लग्न जमू दे म्हणून, त्यांनी स्वतः 108 वेळा ओम धूम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर 108 वेळा तुमच्या कुलदेवीचं किंवा कुलदैवताचं नामस्मरण करायचं आहे. ही कोणासाठी? मुला मुलींसाठी. आणि माझ्या मुलाचं लग्न जमू दे म्हणून ज्या आईवडिलांनी ही सेवा किंवा उपाय केलेला आहे त्यांनी कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. अगदी जास्त सेवा याला काय नाही, पण उपाय जो आहे अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आपल्या कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे. बघा, आपली कुलदेवता जर आपल्यावर नाराज असेल किंवा तिचा योग्य मान सन्मान आपल्या हातून होत नसेल तर अर्थात आपल्या आयुष्यामध्ये विवाहसंबंधी, मुलाबाळांसंबंधी, कोर्ट कचेरी ह्या सगळ्या गोष्टी मागे लागत असतात. त्याच्यामुळे आपली कुलदेवता किंवा अचानक अपघात होणं, संकट येणं ह्या गोष्टी घडत असतात. का तर आपली कुलदेवता आपल्यावर नाराज असते आणि आपली कुलदेवता ही आपल्या घराचं, आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. आणि तीच जर आपल्यावरती नाराज असेल तर आपलं कोणतंही काम होणार नाही किंवा कोणताच प्रश्न मार्गी लागणार नाही. त्यामुळे आपल्याला ही आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. 5 मंगळवार किंवा 7 मंगळवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. प्रत्यक्ष स्वतः गुरुमाऊलींनी हा उपाय सांगितलेला आहे. असंख्य स्वामी भक्तांनी याचा लाभ घेतलेला आहे किंवा करून बघितलेला आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, नक्की 100% तुम्हाला अनुभव येईल, यात काही शंका नाही. प्रत्येक उपाय, प्रत्येक सेवा करत असताना आपल्या मनात श्रद्धा, भक्ती, भाव असला पाहिजे. या उपायाने मला 100% रिझल्ट मिळणार किंवा 100% अनुभव येणारच अशी अपेक्षा आपण ठेवायची, असा विश्वास ठेवायचा. आणि ज्यावेळी असा विश्वास आपल्या मनामध्ये असतो ना, त्यावेळी नक्कीच ती सेवा आपल्याला लागू पडतेच पडते, यात काही शंका नाही. आता जर ही सेवा करत असताना तुमचे 2 मंगळवार झाले, 3 मंगळवार झाले, लेडीजसाठी सांगते, मध्येच तुमचे पिरियड्स वगैरे आले तर तो ज्या दिवशी पिरियड्स आले तो मंगळवार स्किप करायचा आणि परत पुढल्या मंगळवारपासून तिसरा मंगळवार तुम्ही चालू कंटिन्यू करू शकता. त्याचबरोबर <clears throat> मुलांसाठी याला काही नियम नाही, 5 मंगळवार तुम्ही सलग हे करू शकता. मुलींच्यासाठी फक्त पिरियड्स वगैरे आले तर तेवढा मंगळवार स्किप करायचा आणि परत कंटिन्यू म्हणजे चालू ठेवायचं. त्याचबरोबर शक्य असेल तर ज्यावेळी आपण संकल्पयुक्त बघा सेवा करतो त्यावेळी मांसाहार कडकडीत वर्ज्य करावा. पण बघा, मांसाहार स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर मांसाहार हा कडकडीत वर्ज्यच असला पाहिजे. शक्य असेल तर तुम्ही मांसाहार पाळा, परान्न पाळा, ह्या गोष्टी पाळा. कोणतीही सेवा करो, कोणताही उपाय करो, आपण ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. परान्न असेल, मांसाहार असेल, ह्या सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. तर हा उपाय करून बघा. तर आता ही झाली म्हणजे नियमाटी किंवा आता <clears throat> जी आपण पूजा मांडलेली आहे, दर मंगळवारी तुम्हाला नवीन ऊस आणायचा आहे. बघा, एका ताईंनी काय विचारलं होतं गेल्या ज्यावेळी मी व्हिडिओ शेअर केला होता त्यावेळी, एकच ऊस 5 मंगळवार 7 मंगळवार चालेल का? बघा, ऊस जो आहे तो वाळणार, म्हणजे एकच ऊस तुम्ही 5 मंगळवार नाही वापरू शकत. दर मंगळवारी तुम्हाला नवीनच ऊस घ्यायचा आहे. बघा, 5 मंगळवार 7 मंगळवार तो ऊस वाळणार, खराब होणार, त्याच्यामुळे आणि अशा खराब झालेल्या ऊसावरती आपण सेवा करू तर ते अजिबात योग्य नाही. दर मंगळवारी तुम्हाला नवीन ऊस आणायचा आहे. दर मंगळवारी नवीन आहे अशी सेवा तुम्हाला करायचा आहे. फक्त संकल्प तुम्हाला एकदा करायचा आहे, पण सेवा आहे अशीच करायची आहे. आता जी सेवा आपण मांडलेली आहे त्याचं जे ज्या सेवेमध्ये ज्या काही वस्तू मांडलेल्या आहेत त्याचं काय करायचं, जानवं जे आहे, जे काही आपण पाण्यावरती अर्पण केलेलं आहे किंवा कापसाचं पौतं म्हणू, ते तुम्हाला पाण्यात सोडायचं आहे. तांदूळ जे आहे, जी तांदळाची रास आपण मांडली होती ती तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता ते तांदूळ त्या, किंवा निर्माल्य म्हणून वाहू शकता, पण शक्यतो पक्ष्यांना घाला, पक्ष्यांना ते तांदूळ घालू शकता. वस्त्र जे आहे, जे आपण चौरंगावरती वस्त्र अंतरले ते तुम्ही धुवून स्वच्छ परत दुसऱ्या मंगळवारी तेच वापरू शकता, काही हरकत नाही. ऊस जो आहे तो तुम्हाला प्रत्येक मंगळवारी नवीनच आणायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावशाली उपाय आहे, नक्की करून बघा. ज्या मुलांचे विवाह जमत नसतील त्यांनी. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.